जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक येथील मॉडेल स्कूल येथे शिवजयंती उत्साहात साजरी. जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एक येथील मॉडेल स्कूल येथे शिवजयंती उत्साहात साजरी केली. यावेळी शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक संभाजी कोडक यांच्यासह अनेक शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते.
शिवाजी महाराज हे जगाच्या पाठीवर एकमेव असे राजे होऊन गेले की जे राजे चारित्र्य संपन्न राजे होते. त्यांच्याकडे जो अलौकिक गुण होता तो म्हणजे चारित्र्य संपन्न राजा. राजा असा हा की हा राजा आम्हालाच कधी समजला नाही. तुम्हाला सांगायचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महाराज लहानपणी एकदा पडद्याच्या आडून नृत्य बघत होते. हे जेव्हा आऊसाहेबांना कळलं, आऊसाहेब पटकन शिवाजी महाराजांच्या जवळ गेला आणि त्यांच्या पाठीत धपकन धपाटा टाकला आणि म्हणाला, राजे राजे, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही. राजे, तुम्हाला बायका नाचवणारा शिवाजी व्हायचं नाही, तर बायका वाचवणारा छत्रपती शिवाजी महाराज व्हायचे. हे वाक्य आपल्या आईच्या तोंडून ऐकून त्यांनी आयुष्यभर पालन केले. असे पालन की त्यांचं शत्रूंनाही कौतुक वाटले. शाहिस्ता खानाची बहिणीची मुलगी अचानक गायब झाली व बहीण म्हणाली की हुजूर गजब हो गया, की हुजूर गजब हो गया, मेरी बेटी को सिवा उठा ले गया, सिवा उठा ले गया. रागात येऊन शाहिस्ता खान म्हणाला, चुप कर पगली, ये पगली चुप कर, ये सिवा किसी की उंगली काट सकता है, ये सिवा किसी की गर्दन काट सकता है, पर ये सिवा किसी औरत पर कभी हाथ नहीं डाल सकता. काय सांगितलं एका शत्रूने आपल्या बहिणीला, आपणही आपल्या भावाला आजपासून सांगायचं की मला ओवाळली पैसे नको, सोने नको, की मला ओवाळली पैसे नको, सोने नको, पण माझी एक इच्छा पूर्ण कर की आजपर्यंत ज्या नजरेने तू मला बघत आला आहेस त्याचप्रमाणे परस्त्रीला बघ. परस्त्री ही आपल्या माते समान असते आणि ज्या दिवशी आपण घरातली माय आणि गोट्यातली गाय त्यांना एक समान मानू ना, त्या दिवशी आपला महाराष्ट्र महान होईल. शिवाजी महाराजांच्या काळात बारा महिने, अकरा खेळाडू, दहा बोटे, नऊ ग्रह, आठ दिशा, सात आश्चर्य आणि दोन डोळे, एक शिवबा, वन मॅन शो. फक्त शिवराय इसवी सन सोळाशे साठ मध्ये सात युद्ध लढले. वेळात मराठे वीर दौडले सात. यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे जगाच्या पाठीवर एकमेव असे राजे होऊन गेले की ज्या राजाला सुपारीच्या खंडाचाही व्यसन नव्हता. आजचा तरुण शिवाजी महाराज की जय म्हणणारी लोक व्यसन करतात. ज्या तोंडून आपण शिवाजी महाराजांचं नाव घेतो त्याच तोंडून आपण गुटखा खातो. पोरांनो, व्यसन करून तुम्हाला मिळतं तरी काय? पोरांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? चुकीच्या गोष्टीमध्ये घालू नका पाय. जर तुम्हाला योग्य वागता आलं तर तुम्हीच उद्याचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.